प्रसारित करीत आहोत आकाशवाणीच्या सुवर्णमहोत्सवी रत्नागिरी केंद्र निर्मित दीपावली निमित्त विशेष कार्यक्रम तेजोमय प्रकाश पर्व. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत योगीराज बच्चे.
उजळू दे प्रकाश प्रेमाचा सर्वांच्या अंतरी, विरून जाऊ दे अंधारासम कटुता सारी.
ज्योतीने एका उजळती लक्ष ज्योती, मंद प्रकाश देतो आनंदाची अनुभूती.
सण दिव्यांचा
सण सौख्याचा आणि प्रेमाचा,
आला सण दीपावलीचा, तेजोमय प्रकाश पर्व.
तेजोमय प्रकाश पर्व.
रसिक श्रोते हो, नमस्कार. तेजोमय प्रकाश पर्व या कार्यक्रमात मी रेडिओ सखी संपदा जोशी आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, दिवाळी येणार म्हणून आपली किती तयारी चालली होती ना, आणि असं म्हणता म्हणता आज दिवाळीचा शेवटचा दिवस आला सुद्धा. भाऊबीज आज आपल्या प्रत्येकाच्याच घरात लगबग चालली असेल. बहीण भाऊ येणार म्हणून त्याच्या आवडीचे पदार्थ बनवण्यात गुंग झाली असेल, त्याच्या स्वागताची तयारी करत असेल आणि भाऊसुद्धा बहिणीला छानसं गिफ्ट घेऊन तिला भेटायला आतुर असेल. भाऊबीजेच्या दिवशी बहीण भावाला ओवाळते, औक्षण करते आणि भाऊ तिला भाऊबीज घालतो. श्रोते हो, पण यामागे आध्यात्मिक महत्त्व काय आहे हेच आता आपण जाणून घेणार आहोत अलिबागच्या कीर्तनकार श्रुती बोंद्रे यांनी दिलेल्या या माहितीतून.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया. भाऊबीज, भावाचं बहिणीशी असलेलं सख्यत्व, बहिणीचं भावाशी असलेलं एक गोड नातं, काय मज्जा असते ना. एकाच आईच्या कुशीतून जन्माला आलेली ही दोन भावंड लहानपणापासून वेगवेगळ्या कारणावरून भांडतात, गप्पा मारतात, मज्जा करतात, खेळतात, बागडतात. अतूट असं नातं त्यांच्यात निर्माण होत असतं. या भावा बहिणीचं प्रेम आईबाबांनी सुद्धा कौतुकाने बघावं असंच असतं. भाऊबीजेच्या दिवशी संध्याकाळी, साधारणपणे संध्याकाळची वेळ ही औक्षणासाठी अधोरेखित केलेली आहे, कारण संध्याकाळ तिन्ही सांजेची वेळ ही अतिशय पवित्र मानली जाते. याच वेळेला आपल्या घरात लक्ष्मी येत असते, त्यामुळे हा अतिशय मांगल्याचा असा क्षण असतो आणि या वेळेला भाऊबीजेची ओवाळणी बहिणीने करायची असते.
अतिशय छान असं तबक सजवलं जातं आणि या तबकामध्ये निरांजन, सुवर्णमुद्रा, अक्षता, सुपारी, हळदी कुंकू असं सगळं सज्ज असतं. औक्ष म्हणजे आयुष्य, औक्ष म्हणजे आरोग्य आणि न म्हणजे वृद्धी करणारा, आयुष्याची वृद्धी करणारं, आरोग्याची वृद्धी करणारं असं हे एकूणच पूजेचं खास महात्म्य असतं. औक्षणाचं महात्म्य यात दडलेलं असतं. आपल्या भावाला उदंड आयुष्य लाभो, आपल्या भावाला उत्तम आरोग्य लाभो, आपल्या भावाला यश संपदा लाभो, अशा सगळ्या सुंदर मनोकामना मनात घेऊन बहीण भावाला ओवाळत असते. इतकं निरपेक्ष, इतकं निर्व्याज प्रेम त्यात दडलेलं असतं. भलेही ती हट्ट करत असेल, दादा मला हे घे बरं भाऊबीजेला, मला ह्या वेळेला हे हे पाहिजे बरं, पण ते मागण्यामध्ये सुद्धा प्रेमच दडलेलं असतं. पण औक्षण करताना मात्र अतिशय निर्व्याज मनाने ती बहीण आपल्या भावाला ओवाळत असते. काय कौतुक असतं तिच्या डोळ्यामध्ये. तो भाऊ वयाने मोठा असो लहान असो, कौतुक अगदी काठोकाठ भरलेलं असतं डोळ्यांमध्ये. आणि मग ती ओवाळणी झाल्यानंतर, औक्षण झाल्यानंतर भाऊ त्या तबकामध्ये आपल्याकडून घेतलेली एक भेट घालतो. शास्त्र असं सांगतं की कोणाकडूनही काहीही नुसतं घेऊ नये, औक्षण नुसतं करून घ्यायचं नाही, त्याच्या बदल्यात काहीतरी द्यायचं असतं. म्हणजे समोरच्याची गेलेली ऊर्जा आपण भरून काढायची असते, यासाठी हे असतं. किती सुंदर शास्त्रामध्ये प्रत्येक गोष्ट उलगडली नाही का? अनेक ठिकाणी या भाऊबीजेच्या दिवशी भाऊ आपल्याला नसेल तर चंद्राला ओवाळलं जातं, कारण चंद्र हा पृथ्वी मातेचा पुत्र मानला गेलाय आणि हा पुत्र तिचा असल्यामुळे आपोआपच तो आपला भाऊच झाला, कारण आपण सुद्धा तिचीच लेकरं. मग आपल्याला भाऊ नसेल तर आपण चंद्राला ओवाळावं. चंद्र हा आपल्या मनाचा कारक आहे. याच दिवशी यम आपल्या बहिणीकडे म्हणजे यमीकडे जातो. ती यमद्वितीया म्हणूनच या दिवसाला बघितलं जातं. या दिवशी यम यमीकडे गेल्यानंतर यमी त्याच्याकडे ओवाळणी मागते की या दिवशी कुठल्याही जीवात्म्याला क्लेश देऊ नकोस रे बाबा. म्हणून की काय असं म्हटलं जातं की या दिवशी यम आपले सगळे बंध शिथिल करतो, आपले सगळे कायदे शिथिल करतो. या दिवशी दक्षिणेकडे दिवा लावला जातो अनेक घरांमध्ये. फार सुंदर पद्धती आहेत, त्याच्या मागचे सुंदर गर्भितार्थ आहेत. हे सगळे समजत गेलो ना तर दिवाळी हा नुसताच आनंदाचाच सण असेल असं नाही, तर तो आपल्याला ज्ञानाने समृद्ध करणारा सुद्धा सण ठरेल, यात शंका नाही.
श्रोते हो, भाऊबीज साजरी करण्यामागे आध्यात्मिक महत्त्व काय आहे हे आपण ऐकलं अलिबागच्या कीर्तनकार श्रुती बोंद्रे यांनी दिलेल्या या माहितीतून. श्रोते हो, भाऊ बहिणीचं रेशमी नातं जपण्याचा हा दिवस म्हणजे भाऊबीज. थोड्याफार फरकानं आपण सगळीच जणं ती साजरी करत असतो. पण विचार करा की ही भाऊबीज कुणी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं सुद्धा करत असेल का? त्यांच्या आयुष्यामध्ये असं काहीतरी घडतं की ही भाऊबीज त्यांच्याकडून वेगळ्या पद्धतीनं साजरी केली जाऊ शकते. आणि श्रोते हो, यापुढे आपणही ही भाऊबीज तशी साजरी करू शकतो का? याबद्दलच आता ऐकूया रत्नागिरीच्या प्राध्यापक वैभव कानिटकर यांच्याकडून.
दिवाळी दिवाळी म्हणजे अंधारावरती प्रकाशाने मिळवलेल्या विजयाचा उत्सव, आनंदाचा उत्सव, प्रेमाचा उत्सव. तसंच दिवाळी म्हणजे नात्यांचाही उत्सव. दिवाळीतील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे भाऊबीज. याच दिवशी भाऊ आणि बहीण यांच्यातील पवित्र प्रेमाचं बंधन अधिकाधिक घट्ट करणारा हा दिवस. मागच्याच वर्षी घडलेली माझ्या एका मित्राच्या बाबतीतली सत्य घटना मी तुमच्याबरोबर शेअर करतो. त्याचं असं झालं की हा माझा मित्र एक खूप मोठा बिझनेसमन आहे. खूप मोठा त्याचा व्यवसायाचा व्याप आहे. सतत त्यामध्ये आकंठ बुडालेला असतो. भाऊबीजेच्या दिवशीसुद्धा जमलं तर बहिणीकडे तो जातो, नाहीतर तेही त्याला जमत नाही. मागच्या वर्षी कसाबसा वेळ काढून तो भाऊबीजेला आपल्या बहिणीकडे गेला. महागड्या गिफ्ट्स घेऊन तिच्याकडे गेल्यानंतर बहिणीने ओवाळल्यानंतर तो ज्यावेळेला तिला त्या महागड्या गिफ्ट्स द्यायला लागला त्यावेळेला बहिणीने त्याला सांगितलं, दादा माझं एक ऐकशील, मला हे गिफ्ट्स नको आहेत, मला तू वेगळ्या पद्धतीची भाऊबीज दे, मला तुझा वेळ दे. एकदम माझ्या मित्राच्या अंगावरती शहारा आला. खरंच दादा, महिन्यातनं एक दहा पंधरा मिनटं जरी तू माझ्याशी बोललास ना तरी ती माझ्यासाठी खूप मोठी भाऊबीज असेल. बघितलं, हे मला सांगताना माझ्या मित्राच्या डोळ्यात पाणी येत होतं. आणि ही वस्तुस्थिती आहे. बरेचदा एक उपचार म्हणून असंही घडतं की आपण ती नाती किंवा ते उत्सव किंवा ते सण साजरे करायला जातो, त्याच्यामागचा खरा जो अर्थ आहे तो काही काही वेळेला आपण विसरत जातो. आता हे जी बहिणीने जी मागणी केली ना, ही एक वेगळ्या पद्धतीची भाऊबीज होती. भावाने ती तात्काळ मान्य केली. गेली वर्षभर तो ती पाळतोय, अगदी मनापासून पाळतोय. त्या पद्धतीची भाऊबीज तो तिला देतोय. भाऊबीज म्हणजे फक्त काही भेटवस्तू नव्हे, काही पैसे देणं नव्हे, तर तो आहे नात्यांचा संवाद, काळजी आणि एकमेकांच्या आयुष्यातील सहभाग. भाऊबीज म्हणजे नातं नव्यानं उजळवण्याचा क्षण. केवळ बहिणीने भावाला ओवाळणं आणि भावाने बहिणीला काहीतरी भेट देणं एवढ्यापुरता मर्यादित अर्थ नाही आहे त्याचा.
समाजात असेही लोक आहेत की ज्यांच्याकडे ना भाऊ आहे ना बहीण आहे, मग त्यांचं काय बरं? यातूनच माझ्या डोक्यात एक विचार असा आला की जशी माझ्या मित्राच्या बहिणीने वेळ हीच भाऊबीज म्हणून दे असं जेव्हा त्याला सांगितलं, तशा पद्धतीची अशी आगळी वेगळी भाऊबीज साजरी होऊ शकते का? विचार करायला लागल्यानंतर माझ्या लक्षात आलं, अरे का नाही? बघा ना, प्रत्येक मुलगी किंवा महिला एखाद्या मुलामध्ये भाऊपण शोधते. मग तो एखादा तिचा मित्रही असेल, सहकारी असेल किंवा समाजातील एखादा रक्षक असेल. त्याचप्रमाणे अनेक पुरुष बहीण म्हणजे फक्त बहीण नव्हे, रक्ताची नात्याची बहीण नव्हे, तर याच पद्धतीने संवेदना, जपणूक आणि आदराचा अर्थ म्हणून बहिणीकडे पाहू शकतात. म्हणजे भाऊबीज हे फक्त काय रक्ताचं नातं नाही आहे, तर ते भावनेचं बंधन आहे. आपण अनाथाश्रमात जाऊन किंवा वृद्धाश्रमात जाऊन त्या ठिकाणी अशा अनेक बहिणी आहेत की ज्यांना खरोखर त्यांचे भाऊ त्यांना भेटायला येत नाहीत, भेटू शकत नाहीत, त्यांच्यामध्ये आपण आपली बहीण शोधू शकतो. तिथल्या व्यक्तींना मिठाई किंवा ओवाळणी देऊन त्यांचा दिवस आपण खास साजरा करू शकतो. अशा तऱ्हेने ही एक प्रकारची भाऊबीज ऑफ ह्युमॅनिटी म्हणता येईल याला. किंवा बहीण भावाला माझ्या नावाने एक झाड लाव बघू तू आणि त्याचं कायम संगोपन कर, त्याला पाणी घाल, अशा पद्धतीची आगळी वेगळी भाऊबीज पण मागू शकते. भाऊही तो आनंदाने ते मान्य करेल. तर ही जी झाडं आपण लावू, ही झाडं त्या नव्या नात्याचं प्रतीक असेल. म्हणजे ही पर्यावरणपूरक भाऊबीज झाली. त्याचबरोबरीने असंही होऊ शकतं की भाऊ बहिणीला एखादं नवीन स्किल शिकवेल, एखादी नवीन कला शिकवेल, ज्यामुळे तिचं आयुष्य उजळून निघेल. अशा पद्धतीची एक ज्ञानभाऊबीज पण साजरी होऊ शकते. दूर असलेले जी भावंड आहेत ती खरोखर प्रत्यक्ष नाही भेटू शकत. एखादा परराज्यामध्ये आहे, खूप लांब राहतो, परदेशात राहतो, तर असे व्हर्च्युअल सेलिब्रेशन्स करू शकतात. एखादी छान रील तयार करून पाठवू शकतात. एखाद्या आपल्या भाऊ बहिणीसाठी किंवा बहीण भावासाठी एखादी कविता लिहू शकते किंवा व्हिडिओ कॉल करूनही ते सेलिब्रेशन करू शकतात, जे हल्ली घडतं खूपदा. तर टेक्नॉलॉजी थ्रू इमोशन्स हा प्रकारही आपण खूप रुजवू शकतो चांगल्या प्रकारे. एखादी जर गरजू बहीण असेल, मानलेली बहीण असेल, तिच्यासाठी आपण शैक्षणिक मदत करू शकतो, तिला आपण आर्थिक सहाय्य करू शकतो किंवा तिला जीवनात उभं राहण्यासाठीही मदत करू शकतो. ही एक चांगली भाऊबीज झाली. एक बहीण आपण अधिक सुरक्षित केली, तिला शिक्षित केलं, तिला स्वावलंबी केलं आणि मला असं वाटतं ना की हाच सर्वात मोठा तिलक असेल. तर भाऊबीज म्हणजे काय, तर फक्त कर्तव्य नाही हो, तो हा कृतज्ञतेचा उत्सव आहे. आपण कोणासाठी भाऊ बहीण आहोत हे जाणणं महत्त्वाचं आहे आणि या निमित्ताने आपण कुणाचं तरी संरक्षण करायचं, कुणाची तरी भावना जपायची, कुणाचं तरी आयुष्य उजळवायचं, एवढं जरी ठरवलं ना तरी खूप वेगळ्या प्रकारे हटके असा हा भाऊबीजेचा दिवस साजरा होऊ शकेल. आणि हीच असेल खरी आगळी वेगळी भाऊबीज.
श्रोते हो, रत्नागिरीचे प्राध्यापक वैभव कानिटकर यांचं मनोगत आपण ऐकलं, आगळी वेगळी भाऊबीज. श्रोते हो, हे सण असतात ना, ते आपल्या जीवनामध्ये आनंद घेऊन येत असतात आणि म्हणूनच ते साजरे करताना आपण एवढंच लक्षात ठेवूया की त्यातून आपल्याला आनंद मिळेल आणि आपल्याबरोबरच आपल्यासोबत असलेल्या माणसांनाही तो आनंद आपण देऊ शकू. यापुढे येणारे सगळे सण तुमच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन येवोत या शुभेच्छांसह मी रेडिओ सखी संपदा जोशी तेजोमय प्रकाश पर्व या कार्यक्रमातून आपला निरोप घेते. नमस्कार.
उजळू दे प्रकाश प्रेमाचा सर्वांच्या अंतरी, विरून जाऊ दे अंधारासम कटुता सारी.
ज्योतीने एका उजळती लक्ष ज्योती, मंद प्रकाश देतो आनंदाची अनुभूती.
सण दिव्यांचा
सणसौख्याचा आणि प्रेमाचा
आला सण दीपावलीचा, तेजोमय प्रकाश पर्व.
तेजोमय प्रकाश पर्व.
आत्ताच आपण ऐकलात आकाशवाणीच्या सुवर्णमहोत्सवी रत्नागिरी केंद्र निर्मित दीपावलीनिमित्त विशेष कार्यक्रम तेजोमय प्रकाश पर्व. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते योगीराज बच्चे.